राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र नाना पगार यांच्या अध्यक्षतेखाली चांदवड येथील शासकीय विश्रामगृह येथे आढावा बैठक संपन्न. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकीमध्ये नवतरुणांना वरच्या पक्ष पातळीवरून घेण्याचा निर्णय झाला असून असे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र नाना पगार यांनी या आढावा बैठकीत पत्रकार परिषदेत समोर सांगितले. बाईट. यावेळी पक्ष.
नाना, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका सुरुवातीला आहे, त्या संदर्भात आपण आज या ठिकाणी बैठक घेतली, काय सांगाल?
खरं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या लवकरच येऊ घातल्या आहेत. गेले पाच सहा दिवस मी तालुकावार आढावा दौरा घेतो आहे आणि आज त्याच्यातला आज चांदवड आणि मालेगाव हे दोन तालुके आहेत. या सर्व ठिकाणी सर्व सिनियर माणसं, सर्व सेलचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांना बोलवून त्यांच्याकडनं मतं जाणून घेतो आहोत, काय वातावरण आहे नेमकं. आणि मला असं वाटतं की संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं चित्र, एक वेगळ्या प्रकारची लाट राष्ट्रवादी काँग्रेसची आलेली आहे, अशा प्रकारचं चित्र मी या ठिकाणी पाहतो.
तरुणांना यावेळी संधी मिळेल?
नक्की मिळेल. जे तरुण चांगल्या प्रकारचं फिरतायत, जे तरुण चांगल्या प्रकारचं लक्ष पक्ष संघटनेमध्ये घालतायत, त्यांना संधी द्यावी असं वरच्या पातळीपासून या ठिकाणी आता ठरलेलं आहे. आणि म्हणून कालच माननीय अजितदादा पवार, तटकरे साहेब, भुजबळ साहेबांच्या उपस्थितीमध्ये मुंबईत मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये सुद्धा सांगितले की सर्व घटकांना या त्याच्यामध्ये सहभागी करून घ्यायचं आहे.